संघर्ष कसा टोकाला जात चाललाय, दोन्ही पक्ष अधिकाधिक आक्रमक होत चाललेत. बंडखोर शिवसेना नेत्यांना शिवसेनेतल्या सर्व पदावरून निलंबित करण्यात येणार आहे. जे मंत्री आहेत त्यांना सुद्धा मंत्रिपदावरून काढण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी न्यूज एटीन लोकमतला दिली आहे. काही वेळापूर्वीच शिवसेनेची राष्ट्रीय कार्यकारिणी संपली आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray हे सेना भवनातून बाहेर पडले. तसंच शिवसेनेचे अन्यही नेते आता हळूहळू इथून बाहेर पडतायत. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उदय, काय काय निर्णय झाले इथे?
शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक शिवसेना भवनामध्ये पार पडलेली आहे. जवळपास दीड तास ही बैठक सुरू होती. या बैठकीमध्ये शिवसेनेचे आदित्य ठाकरे तसंच शिवसेना नेते संजय राऊत आणि शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांची भाषणं झालेली आहेत. सगळ्यांचं लक्ष होतं ते म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray हे त्यांच्या भाषणामध्ये काय भूमिका जाहीर करतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये काही प्रस्ताव जे आहेत ते मांडण्यात आले आणि ते प्रस्ताव मंजूर देखील करण्यात आले. सगळ्यात महत्त्वाचा प्रस्ताव होता तो म्हणजे शिवसेनेशी गद्दारी करून ज्यांनी बंडखोरी केलेली आहे त्या बंडखोर आमदारांवरती आणि नेत्यांवरती कारवाई करण्यासंदर्भात तशी कारवाई करण्याचे जे प्रस्ताव जो आहे तो आज शिवसेनाच्या या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये ठराव मांडण्यात आला. तो ठराव मंजूर देखील करण्यात आला. या ठरावामध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की शिवसेनेशी बेईमानी करणाऱ्या आमदारांवरती पक्ष शिस्तीची कारवाई जी आहे ती करण्यात यावी आणि तसा पूर्ण अधिकार जे आहे शिवसेना पक्षप्रमुख म्हणून uddhav thackeray यांच्याकडे देण्यात आलेले. आता शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray या कार्यकारिणीमधून काय आदेश देतात हे आता आपल्याला पाहावं लागणार आहे. एक बैठक संपलेली आहे, मात्र या बैठकीत थेट कारवाई जी आहे ती करण्यात आलेली नाही आहे. मात्र आज संध्याकाळपर्यंत ही कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती मिळते. जर वरिष्ठ सूत्रांकडून जी माहिती मिळते त्यानुसार त्यांनी शिवसेनेचे जे नेते आहेत त्यांना त्या पदावर काढण्यात येईल. त्याचबरोबर संध्याकाळीपर्यंत त्यांना मंत्रिपदावर देखील काढण्यात येणार आहे. तर एकूण आपण इथे काही प्रमाणात शिवसैनिकांचा उद्विग्नता जी आहे ती दिसून येत आहे आणि त्याचेच परिणाम आज राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये देखील पडल्याचे आपल्याला पाहायला मिळते आहेत. आज संध्याकाळपर्यंत जी सूत्रांनी माहिती दिली आहे त्यानुसार शिवसेनेचे जे बंडखोर आमदार आहेत, नेते, त्यांच्यावरती आज संध्याकाळपर्यंत शिवसेना पक्षप्रमुख अधिकृत कारवाई करणार आहेत. तसं पत्र जे ते जाहीर करणार आहेत. विशेष करून जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांना देखील त्यांच्या मंत्री पदावर काढण्याचे अधिकार मुख्यमंत्री म्हणून uddhav thackeray यांच्याकडे, त्यामुळे ते या संदर्भात कठोर पाऊल उचलणार असल्याची माहिती देखील मिळते आहे. ही एक मोठी बातमी आहे. मात्र आता थेट कारवाई काय होते हे आता पाहावं लागेल. कशा प्रकारे कारवाई करतात, पक्षातून त्यांचे सर्व पदांवरनं त्यांना काढण्यात येते का हे पाहावं लागेल.
बर उदय, या सर्व आमदारांना शिवसेनेतल्या वेगवेगळ्या पदावरून काढलं जाईल, पण यांना मंत्रिपदावरून सुद्धा काढलं जाईल का? तशा प्रकारचं पत्र म्हणजे या सगळ्यांच्याकडची खाती आपण काढून घेत आहोत अशा प्रकारचं पत्र मुख्यमंत्री हे देऊ शकतात का विधानसभा उपाध्यक्षांच्याकडे?
अगदी बरोबर आहे. जे मंत्री तिकडे गेलेले आहेत, कारण काही कॅबिनेट मंत्री आहे, स्वतः एकनाथ शिंदे हे M S R D C आणि नगरविकास मंत्री आहेत, त्याबरोबर दादा भुसे आहेत, गुलाबराव पाटील आहेत हे कॅबिनेट मंत्री आहेत, संदीपान भुमरे आहेत कॅबिनेट मंत्री आहेत, अब्दुल सत्तार राज्यमंत्री आहेत, शंभूराज देसाई हे गृहराज्यमंत्री आहेत. त्यामुळे जे राज्यमंत्री आहेत त्यांचे राज्यमंत्रीपद, जे कॅबिनेट मंत्री त्यांचे मंत्रिपद जे आहे त्या सर्वांना मंत्रिपदावरून देखील काढण्यात येईल. त्याचे पूर्ण अधिकार मुख्यमंत्र्यांना आणि तसे पत्र जे राज्यपालांना पाठवणार असल्याची देखील माहिती मिळते आहे. शिवसेना कठोर पाऊल उचलणार असल्याची माहिती मिळते. आज संध्याकाळपर्यंत शिवसेना पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री uddhav thackeray हा निर्णय त्यांच्याकडनं जाहीर करणार असल्याची माहिती मिळते आहे. शिवसेनेच्या नेत्यांना त्यांच्या सर्व शिवसेनेच्या पदांवरनं त्यांना काढण्यात येणार आहे. त्याचबरोबर जे मंत्री आहेत त्यांना देखील मंत्रिपदावरनं दूर करण्याचा निर्णय शिवसेना पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री uddhav thackeray हे घेणार असल्याची माहिती मिळते. हा निर्णय आज संध्याकाळपर्यंत जाहीर करण्यात येईल अशी देखील माहिती मिळते.
बर उदय, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. एकदा तुझ्या पाठीमागे जी शिवसैनिकांची गर्दी आहे ती आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवूयात. किती मोठ्या संख्येनं हे शिवसैनिक इथे सेना भवनाच्या बाहेर जमलेले आहेत ते, आणि इथे अनेक शिवसैनिक घोषणाबाजी सुद्धा करतायत. काही जण इथे उपस्थित असलेल्या शिवसैनिकांच्या समोर आपला संतापही व्यक्त करतायत.